Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आटपाडी तालुक्यातील अत्याचार झालेल्या मुलीवर तुरुंगात असलेल्या आरोपीच्या सहकाऱ्यांनी चाकूने जीवघेणा हल्ला झाल्यावरही रविवारी तक्रार देण्यासाठी गेलेल्या पीडितेच्या कुटुंबियांना सकाळपासून ताटकळत बसावे लागले. हे समजताच विट्याच्या माजी नगराध्यक्षा सौ प्रतिभाताई पाटील यांनी आटपाडी पोलीस स्टेशन गाठले आणि महिलांचा दुर्गावतार आटपाडी पोलिसांना दाखवला. पीडितेवर अत्याचार करणारा आरोपी संग्राम देशमुख व परिचारिका सुमित्रा लेंगरे हे तुरुंगात असतानाही त्यांच्या साथीदारांनी अत्याचारग्रस्त मुलीच्या घरात घुसून तिच्यावर कटरने हल्ला केला. मुलगी जरी बचावली असली तरी तिचे कुटुंब मात्र भीतीच्या छायेत वावरत आहे. आणखी कुणीतरी येऊन आपल्यावर हल्ला करेल या भीतीने रात्रभर झोपतही नाही. ही गोष्ट समजल्यावर मात्र हे कायद्याचेच राज्य आहे ना असे विचारत सौ प्रतिभा वैभव पाटील व त्यांच्या महिला सहकाऱ्यांनी आटपाडी पोलिसांना धारेवर धरले. ऐन नवरात्रोत्सव काळातच आटपाडी पोलिसांनी महिलांचा हा रुद्रावतार पाहिल्यावर त्यांनी आरोपीला तात्काळ पकडण्याचे आश्वासन दिले. एका गरीब असहाय्य मुलीवर अत्याचारानंतरही त्यांच्यावर जीवघेणा हल्ला होत असेल तर पोलीस झोपलेत का असा प्रश्न पडतो. सौ प्रतिभा वैभव पाटील यांच्या या रुद्रावताराची मोठी चर्चा तालुक्यात होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
मग कुणी
हे मला ह्याने जर मला फोन केला असेल ना, साहेब आले साहेब, मला ह्याने फोन केला, मी आता व्हिडिओ चार लावले
नाही नाही पण ती तुमची
ती कशी सांगणार
सर.
जबाबदारी होती की नाही?
तुमची जबाबदारी, तुम्ही बघायला पाहिजे तो गेलाय का नाही.
तुम्ही जबाबदारी होती की नाही तिथं आलेत का नाही?
ती कशी सांगणार?
असं तुम्ही किती जण आहे मला सांगा. आणि मग आपल्या ह्या भारत देशात असं जर महिलांच्यावर होत असलं,
कसं असतंय माहितीये का, महिलांच्या बाबतीत ती महिलालाच कळत कळती काय असते ते.
कसं आहे माहितीये का, तुमच्या घरात मुलगी असली
आज
हा,
तर तुम्हाला ते दुःख समजणार.
आज आतापासून चोवीस तास आतापासूनच म्हणून, हा आतापासून म्हणून म्हणून आतापासून म्हणले म्हणून आतापासून म्हणले मला.
आतापासून आतापासून नाही, आत्ताच. अहो काय आता आपण ऐकतोय करतोय, आपल्या पण मुली आहेत. अहो त्या आई वडिलांची किती तळमळ, ती आईचं डोळ्याचं पाणी तिचं आटलेलं नाही. आपल्या मुली झाल्या आपण असं गप्प बसू का सांगा बरं?
बरं, त्यांचं एवढं आहे की त्यांचं रोज पोट पाणी त्यांना आणलं तर त्यांचं घर चालणार आहे.
मॅडम, उद्यापासून गुन्हा दाखल करणे वेळेपासून बना.
हे सगळं होतं. एखाद्याला गुन्हा नसला तर तुम्ही लगेच त्याच्यावर दाखल करता.
नाही, असं नाही होणार मॅडम, तसं नाही होणार.
गुन्हेगार अहो मी सांगते किती जणांना दाखवू, ज्यांच्या चुका नसते त्यांच्यावर गुन्हा सुद्धा झालेला आहे.
नाही, आमच्याकडून तर होणार नाही मॅडम.
मग ते नाही, किती तर ह्या परिसरातल्या किती तर मुलींच्यावर असा गुन्हा केलाय, तरी पण तो असा अजून एका मुलीवर, अजून एका मुलीवर, एका मुलीवर तीन तीन तास चार चार तास ऐकताना लाज वाटते आम्हाला, महिला असून लाज वाटते.
जाऊ दे आता, आम्हीच महिला हातात.
नवरात्र आहे, तुम्हाला सांगते आज नवरात्र आहे, नवदुर्गेची शक्ती काय असती मग ते दाखवली पाहिजे आटपाडीतली.
नाही नाही, मग आम्हीच कायदा आता हातात घेतला पाहिजे, असं केलं पाहिजे रस्त्यावर.
म्हणजे कायद्याकडनं काय होणार नसलं तर मग काय आहे? प्रत्येक ठिकाणी ते तुमच्या मग काय असते त्या नियम अटी लागू असं तसं प्रोटोकॉल, कशाचा प्रोटोकॉल? तुम्ही ड्युटीत म्हणून तुम्ही करू शकत नव्हता?
आता एवढा मोठा एवढ्या मोठा मोर्चा झाला आम्ही.